रोजच्या धावपळीत शरीर थकतंय, चिडचिड होते, लक्ष एकाग्र होत नाही, कधी कधी थकवा, केस गळती किंवा त्वचेवर चट्टे, चक्कर ही लक्षणे दिसून येतात. परंतु माहिती आहे का की हे लक्षणे B12चे आहेत? हो, हे विटॅमिन मेंदूच्या कार्यासाठी, रक्तनिर्मितीसाठी आणि नर्वस सिस्टीमसाठी अत्यंत आवश्यक आहे. पण हल्लीच्या डाएटमधून ते मिळत नाही, त्याची कमतरता जाणवते. या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये कारणे पाहणार आहोत, लक्षणे पाहणार आहोत, ज्या लक्षणांकडे तुम्ही दुर्लक्ष बिलकुल करू नका आणि सोपे gharguti upay यावरती तुम्ही काय करू शकता, कोणती काळजी घेऊ शकता हे देखील याच व्हिडिओमध्ये सांगितले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका, कारण यामधून तुम्हाला भरपूर माहिती मिळणार आहे. आपण लगेच व्हिडिओ चालू करूया. नमस्कार, Memory charge GK मराठीवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. विटामिन B12 कमी असल्यावर कोणती लक्षणे शरीरात दिसतात तर ते आज तुमच्याशी डिस्कस करणार आहे. ते म्हणजे पहिलं, थकवा व अशक्तपणा. B12 शरीरात लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी मदत करते, म्हणजेच कोणत्या तर RBC. जेव्हा B12 कमी होते तेव्हा शरीरात ॲनिमिया म्हणजेच रक्ताची कमी भासते, त्यामुळे शरीराला जास्त ऊर्जा मिळत नाही व त्यामुळे एकदम थकवा, कमजोरी आणि कार्यक्षमता ही कमी होते. जर तुम्ही जास्त काम केल्यावरती लगेचच थकल्याचा अनुभव येत असेल तर हे एक B12 कमी असण्याचे लक्षण आहे. तसेच रोजच्या कामातही तुमच्या शरीराची शक्ती तुम्हाला नेहमी कमी जाणवते. दुसरं लक्षण ते म्हणजे भूक न लागणे. B12 कमी झाल्यामुळे पचन संस्थेवर त्याचा खूप मोठा परिणाम होतो. पचनक्रियाची कार्यक्षमता ही कमी होते, त्यामुळे भूक ही कमी लागणे किंवा अपचन होणे यासारख्या समस्या ह्या निर्माण होतात. नियमितपणे भूक लागत नाही व खाल्ले तरी नीट पचत नाही. तिसरं लक्षण ते म्हणजे चक्कर येणे. B12च्या कमतरतेमुळे रक्तात ऑक्सिजनची पातळी ही कमी होते, त्यामुळे मेंदूला योग्य प्रमाणात ऑक्सिजन हा मिळत नाही, त्यामुळे चक्कर येणे, मळमळणे, अशक्तपणा हा जाणवतो. थोडं जरी तुम्ही चाललात किंवा झोपेतून उठलात किंवा बसलेला आहात आणि अचानक तुम्ही उठताय तर तुम्हाला जर चक्कर येत असेल किंवा गरगरत असेल तर हे विटामिन B12 कमी असण्याचे लक्षण आहे. चौथे लक्षण ते म्हणजे लक्ष केंद्रित न होणे. B12 मेंदूच्या कार्यात प्रभाव टाकतो. कसा? कमी B12मुळे मेंदूला आवश्यक ते पोषण हे मिळत नाही, त्यामुळे विचार करण्याच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा गोंधळल्यासारखे होते. जर आपल्याला एखादा निर्णय घ्यायचा असेल तर तो पटकन आपण घेऊ शकत नाही.
कमी काम करत असताना ठरवता येत नाही किंवा लक्ष देखील लागत नाही. विविध गोष्टीत व्यस्त असूनही डोकं हे आपलं शांत राहत नाही. पाचवं लक्षण ते म्हणजे त्वचा ही पिवळसर दिसते. B12 कमी झाल्यामुळे RBC कमी होतात, त्यामुळे शरीरात ऑक्सिजनची पातळी ही कमी होते, त्यामुळे त्वचा पिवळसर व अशक्त दिसते. पेर्निसियस ॲनिमिया असं ह्याला म्हटलं जातं. चेहरा, डोळे हे पिवळसर दिसतात. सहावं लक्षण ते म्हणजे जीभ लालसर होणे. हो, B12 कमी झाल्यास जीभ ही लाल व जळजळीत व दुखरी होते. जीभ ही जास्त तिखट खाल्लं तर जळजळ करते व आपल्याला फार जळजळ किंवा दुखत हे जिभेवरती होत असतं. तर हे सगळी लक्षणे होती B12 कमी असण्याची. जर यापैकी कोणतं जरी लक्षण तुम्हाला जाणवत असेल तर त्वरित B12 वाढवण्यासाठी उपाय करा. उपाय कसे करायचे ते देखील याच व्हिडिओमध्ये सांगितले आहे. कंटिन्यू करूयात आपण व्हिडिओ, अजिबात स्किप करू नका. आता B12ची कमी असण्याची कारणे कोणती आहेत तर ते पाहू. पहिलं कारण ते म्हणजे शाकाहारी आहार. B12 हे जास्त नॉनव्हेजमधून मिळते, म्हणजेच अंडी, मटण, मासे यांमधून. शाकाहारी लोकांमध्ये B12ची कमी जाणवते, कारण ते हे पदार्थ ते खात नाहीत. इंट्रेसिक फॅक्टर नावाचा जो प्रोटीन आहे, जर हा योग्य प्रमाणात तयार नाही झाला तर B12 हे नीट शरीरामध्ये शोषले जात नाही व त्यामुळे B12चे शोषण हे पचनसंस्थेमध्ये नीट होत नाही. दुसरं कारण ते म्हणजे गॅस्ट्रिक ॲसिडची कमतरता. पचनासाठी पोटातील आम्ल तयार होणं हे अत्यंत आवश्यक असतं. वयानुसार किंवा ॲसिडिटीच्या औषधांमुळे पोटातील हे आम्ल तयार होत नाही, त्यामुळे B12 हे अन्नातून वेगळं देऊन हे B12ची कमतरता भरून काढावी लागते. तिसरं कारण ते म्हणजे औषधांमुळे B12 कमी होतं. औषधांमुळे हो, प्रोटॉन पंप इनहिबिटर्स किंवा ॲसिडिटीसाठी वापरली जाणारी औषधे, डायबिटीज तसेच अनेक इतर जी तुम्ही औषधं घेताय त्याचा थेट परिणाम हा B12वरती होत असतो. त्यामुळे ही औषधं जर तुम्ही दीर्घकाळ घेत असाल तर B12चे शोषण हे शरीरामध्ये फार होणार नाही. त्यामुळे हे औषधं शक्यतो कमीत कमी ह्याचा वापर करा.
चौथं कारण ते म्हणजे मद्यपान. सतत मद्यपान केल्याने यकृत आणि पचनसंस्था ही कमजोर होते. त्यामुळे B12चे शोषण आणि साठवणूक यांना दोन्हींनाही ही बाधा पोहोचते. त्यामुळे तुम्ही जर मद्यपान करत असाल तर वेळीच रोखा. तर ह्यावरती उपाय काय आहेत? कमी तर झालाय, पण ह्यावरती उपाय देखील काहीतरी करायलाच हवेत ना. चला पाहू. पहिला उपाय तो म्हणजे आहारात बदल करा. जर तुम्ही शाकाहारी आहात तर दूध, ताक, दही, पनीर यांसारखे पदार्थ तुम्ही खाण्यामध्ये जरूर घ्या. जर मांसाहार करत असाल तर अंडी, चिकन, मासे हे घ्या. दुसरं ते म्हणजे डॉक्टरांच्या सल्ल्याने सप्लिमेंट्स घ्या. जर B12 खूपच कमी असेल तर तो वाढवावा तर लागेल, म्हणून डॉक्टर हे इंजेक्शन देतात. हे सरळ रक्तात मिसळतं व त्वरित त्याचा परिणाम दिसतो. तिसरा उपाय तो म्हणजे पचनसंस्थेची काळजी घ्या. ॲसिडिटीसाठी औषधे टाळा. जर तुम्हाला ॲसिडिटी होत असेल तर त्यासाठी औषधं प्लीज घेऊ नका. यावरती तुम्ही काय gharguti upay करू शकता तर ऐका. जेवणानंतर थोडंसं तुम्ही तूप घ्या किंवा ताक देखील तुम्ही घेऊ शकता, किंवा आल्याचा चहा किंवा लसणाचा वापर तुम्ही जेवणामध्ये फार वाढवा, भाज्यांमध्ये वाढवा, जेणेकरून तुम्हाला ॲसिडिटीची समस्या ही होणार नाही व त्यासाठी वेगळी औषधं तुम्हाला घ्यावी लागणार नाहीत. चौथा उपाय तो म्हणजे मद्यपान, धूम्रपान टाळा, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. पाचवं ते म्हणजे नियमित तपासणी करा. B12 level वाढवण्यासाठी ती तपासण्यासाठी रक्त हे तपासलं जातं व जर तुम्ही शाकाहारी आहात तर तुम्हाला दर 2 ते 3 महिन्यांनी आपले रक्त तपासलेच पाहिजे. जर तुम्ही मांसाहारी आहात तर याची गरज नाही, 6 महिन्याला तुम्ही तुमचे रक्त चेक करू शकता. आता सहावा उपाय काय करू शकता तुम्ही तर तणाव टाळा, पुरेशी झोप घ्या. यामुळे काय होईल तर यामुळे शरीराचा मेटाबॉलिझम हा चांगला सुधारेल व B12चे शोषण देखील शरीरात चांगल्या प्रकारे होईल. त्यामुळे हे सगळे उपाय तुम्ही करून बघा. आपण या व्हिडिओमध्ये कारणे पाहिली, लक्षणे पाहिली, त्यावरती उपाय कोणते करायचे हे देखील पाहिलं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आमच्यासारखे छोटे यूट्यूबर्सला तुम्ही जास्त प्रोत्साहन देत नाही, कारण तुम्हाला मोठे यूट्यूबर्स हे जास्त अट्रॅक्ट करतात, पण आम्हीही तेवढीच मेहनत घेत असतो. जर आम्हाला तुमचा सपोर्ट मिळाला तर आम्हीही खूप पुढे जाऊ शकतो. तर सपोर्ट थोडा तरी दाखवा आणि व्हिडिओला लाईक करत जा. भेटूया अशाच माहितीशीर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. Thank you. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया.